घराच्या असेसमेंट उतारासाठी 5 हजारांची लाच स्वीकारताना मळेघर ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक परमेश्वर जाधव याला नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. वकिलाच्या तक्रारीनंतर शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार हे वकील असून त्यांच्या पक्षकाराला न्यायालयीन कामकाजासाठी तसेच एमएससीबी येथे सादर करण्यासाठी त्यांच्या पेण वडगाव येथील घराचा असेसमेंट उतारा आवश्यक होता. त्यासाठी त्यांनी मळेघर येथील ग्रामसेवकाकडे 17 मार्च रोजी रितसर अर्ज केला होता. परंतु सदर पक्षकार वयोवृद्ध असल्याने त्यांनी असेसमेंट प्राप्त करण्यासाठी वकिलाच्या नावे 10 एप्रिल रोजी कुलमुखत्यार पत्र तयार करून दिले होते. 10 एप्रिल रोजी तक्रारदार वकिलांनी मळेघरचे ग्रामसेवक परमेश्वर सवाईराम जाधव, वय 48 वर्ष, यांना फोनवरून संपर्क साधून कामकाजाबाबत विचारणा केली असता त्यांनी या कामासाठी 5 हजारांच्या लाचेची मागणी केली. या संदर्भात सदर वकिलांनी नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार केली. शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी या तक्रारीची पडताळणी केली असता ग्रामसेवक परमेश्वर जाधव यांनी लाच मागितल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे लगेच सापळा रचून परमेश्वर जाधव याला 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात यश आले. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.